अच्छे से खोलना है बेटा अपने को. तर हे पार्सल मला आत्ता रिसीव झालं आहे आणि हां
आयो आपका भाई हो.
मेरा भाई है. अच्छा, तुमच्या लक्षात येईल की मी कोणत्या प्रॉब्लेममध्ये आहे आणि मी का जात नाही आहे आणि का नाही. मला म्हणजे मी आज स्पष्ट क्लिअर करते. मला माझा स्वार्थ होता होता माझा स्वार्थ. मला माझी पाहिजे, मी पार त्यांच्या पाया पडेल, मी त्यांना. यूट्यूबचं कसं असतं ना, आपण मग मी असा विचार करते की मला जायला पैसे लागतीलच ना, मग तिथं खायला नाही आहे, मी एकटीच आहे, माझं नवरा. हे तुम्हाला मी काल लाईव्हला बोलले होते. आणि ॲक्च्युली एक प्रॉब्लेम झाला आहे ना, कसं हे सगळं घडल्यामुळं. तर काय झालं ना, मला साहिलला पाठवणं, मला सकाळी फोन आला की म्हणजे एक्सपायर झाले, आजारी होते ते. मिस्टरांना मी रिक्वेस्ट केली, म्हटलं जाऊ दे ना हो, म्हटलं फ्लाईटने. मी पब्लिकला उल्लू बनवते हे तुम्हाला माहिती आहे का? नहीं नहीं रो बेटा, क्या क्या करेंगे बेटा, मम्मा को बहुत दर्द होता है बेटा, इसीलिए तक.
मम्मा तुमके कमर में बहुत दर्द हो रहा है.
हाँ बहुत.
बैठना है तुम्हें.
आएगा
पाँच वाला पेन आएगा, पाँच बजे आएगा.
तर हे पार्सल मला आत्ता रिसीव झालं आहे आणि याच्यामध्ये आहे लाडूचे बर्थडे फ्रॉक आहे. ॲक्च्युली माझा ना मार्केटला जायचा काही प्लॅन नव्हता, मग मी मार्केटला गेले आणि लाडूला मार्केटमध्येच मी छानपैकी ड्रेस घेतला आहे बर्थडेचा, त्याच्यामुळं मी हे पार्सल रिटर्न देणार आहे. कारण की एवढे ड्रेस ठेवून काय करायचे ना, आणि हे कसे वर्कचे ड्रेस असतात त्याच्यामुळे हे जास्त दिवस घालू पण शकत नाही. मग पण आपण हे बघूया कसे आहेत. लाडूला मी घालून पण दाखवते, पण हे मी रिटर्न देणार आहे. पण आपण बघूया चला कसे आले आहेत.
मम्मा मैं
एक मिनिट बेटा, एक मिनट, हाथ निकालिए, हाथ निकालिए, अच्छे से खोलना है बेटा, अपने को ये रिटर्न देना है, देख लेंगे और रिटर्न दे देंगे.
हाँ मैं
ये कितना निकालिए. अरे
अरे
हो हां, हे मी दिलं होतं ऑर्डर रब्बरची, बरोबर. हा एक आहे आणि हा एक आहे बघा. तर हे बघा, तर हे बघा घातला आहे मी तिला फ्रॉक. <laughs> बदमाशीपर्यंत नको करू, पण ना मला अजिबात नाही आवडला काहीच, म्हणजे बर्थडेसारखा नाही वाटत आहे, एवढा खास नाही आहे. मी रिटर्न देणार आहे, ठीक आहे. हा पण मी टाकून बघते तिला कसा आहे, पण मला असं वाटतंय मी जो मार्केटमधून आणला ना तोच छान आहे. मला नक्की सांगा हा कमेंट करून की मी मार्केटमधून आणलेला छान आहे का हे छान आहे, मला नक्की सांगा. तर आपण हे आता पॅक करून रिटर्न देऊन टाकूया. चला बघते पहिले मी कसा दिसतो हा पण. बघा ना, शांत उभी राहिली, मॉडेल उभी राहिली, मॉडेल.
हे बघा इकडे हा पण घातला आहे. आणि ही अशी का थांबली माहिती का तुम्हाला? ते पुतळा थांबतो ना पुतळा, पुतळा पुतळ्याला घालतो ना आपण तिथं ते दुकानामध्ये, ते ती पुतळ्यावानी नाटकं करतीये. हे बघा, हे बघा, खरंच पुतळा दिसतीये. चल काढ ड्रेस, पप्पांना दाखव बरं. चल इकडे ये, पप्पांना दाखव आया. चल खाली उतर, हळूहळू उतर, चल जा पप्पांना दाखव. पप्पा बाहेर हे का बनेन बनेन सगळं दिसतंय. पप्पा इथं पण पुतळा बनली पप्पांसमोर. पुतळा, अगं ए पुतळा,
पापा मैं आपका बचा रही हूँ.
पुतळा तुलाच उभा करायला पाहिजे दुकानांच्या बाहेर. असे कपडे घालून उभी राहिली ना, लोकांना वाटून भावली आहे. लाडो, लोकांना वाटून तू भावलीच उभी आहे पुतळा. ए काढू नको, आपल्याला रिटर्न द्यायचंय बाळा, असं नाही करायचं. चल पडशील ना, वेडेस का? चल, किती ढिल्ला आला ग. हे बघा सगळं खाली उतरतंय. चला काढा, चल ना ड्रेस काढ ना आता. हे बघा, हे पॅकिंग केले आहे मी, आता हे रिटर्न देऊन टाकते. क्या हुआ, ऐसे क्यों बैठी हो?
मैं आपका भाई हूँ, मैं आपका भाई हूँ,
हाँ मेरा भाई है. अच्छा ठीक है, ये मेरा भाई है आज से. Love you love you.
मैं आपका भाई हूँ, मैं आपका भाई हूँ.
हाँ मेरा भाई है, ठीक है, आज से हम दोनों भाई भाई. <laughs> तू काही पण करते बरं काही. हिच्या डोक्यात शैतानी असते हमेशा, शैतान काहीतरी करायचं उद्योग. पुतळा बघा कसा बसलाय पुतळा. इकडे लाडवलं ना मी आंघोळ घातली आणि तिला थंडी वाजली. बघा ना कशी बसली ती, दाखवत्या. वा वा.
चलो
हम्म. माझी बाबू रडतीये, आंघोळ घातली तिला, थंडी वाजली बाबूला.
मम्मा तुमको क्या हुआ?
बेटा मुझे कमर में दर्द होता है ना, इसीलिए बोलती जल्दी जल्दी नहाओ बेटा. नहीं नहीं रो बेटा, क्या क्या करेंगे बेटा, मम्मा को बहुत दर्द होता है बेटा, इसीलिए तकलीफ होती है ना माँ को.
मम्मा मम्मा तुमके कमर में बहुत दर्द हो रहा है.
क्यों रो रही हो? हाँ बहुत दर्द है, क्या करेंगे बेटा?
हाँ हम हॉस्पिटल लेके जाएंगे तुमको.
हॉस्पिटल लेके जाएगी?
हाँ तुमको डॉक्टर सुई लगाएंगे.
Thank you बेटा, आपने बोल दिया वही बहुत है बेटा. बेटा thank you बेटा.
Thank you mamma.
न- नहीं रोना बेटा, नहीं रोना. क्यों रो रही हो?
तुमके कमर में बहुत दर्द हो रहा है, चलिए मैं रो रही हूँ.
नहीं नहीं रोइए, नहीं रोइए, मैं ठीक हूँ बेटा, नहीं रोइए, नहीं रोइए.
Mamma, I love you too.
I love you बेटा.
मम्मा.
नाही रोइए बेटा. मी आंघोळ जेव्हा घालते ना, मी तिला म्हणते, लाडो, मला खूप त्रास होतो ग, लवकर लवकर आंघोळ कर. कारण की हिला ना आंघोळ घालताना मला फार त्रास होतो. सगळ्यात मोठं काम मला हे वाटतं. माझी कंबर दुखते ना, त्याच्यामुळं मला अजिबात वाकवत नाही. म्हणून तिला मी बोलते, तिला एवढं मनाला लागतं ना मम्मा, ती रडतेच नेहमी, मम्मा तुला एवढं त्रास होतो का गं? एवढीशी आहे पण तिला असं रडायला येतं माझ्यासाठी. हो की नाही बेटा? मम्मा को मम्मा को दर्द होता है ना कमर में बेटा. हाँ, आप हॉस्पिटल लेके जाएंगे ना मम्मा को? बघा बघा ओ.
तुमके कमर में बहुत दर्द हो रहा है, चलिए मैं रो रही हूँ.
नहीं रोइए बेटा, मम्मा ठीक हो जाएगी. आप हो ना मेरे लिए बेटा, मेरी बेटी है ना, मुझे ठीक कर देगी ना?
मम्मा, हमारे गुरु लोग हमारे नींद नहीं आ रही है.
नींद नहीं आ रही है बेटा.
हाँ.
हे बघा, इकडे लाडू झाली आहे फ्रेश आणि तिला इतकी झोप आली ना. लाडो थांब बाळा, मी दूध घेऊन येते, मग झोप तू. लगेच नको झोपू हं, मी आले पाच मिनिटात. थांब, हे चादर पकड, मी आले हा लगेच, झोपू नको बाळा. लाडूला तेल लावलं थोडं बॉडीला. तर इकडे करते आहे मी बॅग पॅकिंग. आणि हे जे ड्रेस आहे ना, हे मी गावाला पाठवते माझ्या भाऊजाईला. तिला मी बांगड्या पण घेतल्या होत्या. हे बघा, माझ्या भाऊजाईसाठी खूप छान बांगड्या आहे. आणि हे काही कुर्ती वगैरे आहे, तर हे सगळं मी तिला पाठवते आहे, कारण की छान ड्रेसेस आहे. हे बघा, सगळे नवीनच आहेत. ही साहिलची बॅग पॅक करते मी, साहिलच्या बॅगेत देते पाठवून. साहिलला उद्या निघायचं आहे. चला पटा, एकच दिवस फक्त आजचा. म्हटलं संध्याकाळी बिर्याणी पण बनवायची मला आज. हा फोन मी साहिलसोबत पाठवते आहे, आईसाठी घेतला आहे हा मी. खूप छान आहे, I T एलचा आहे. आणि माझ्या आईला ना कसं हा सिम्पलच, असंच सिम्पल फोन वापरते ना आई माझी, तर मी घेतला आहे. त्याला तुम्हाला दाखवते मी. तर हे बघा, आता मी स्विच ऑफ केला आहे, चार्जिंग करून स्विच ऑफ करून ठेवला आहे. हे बघा, छान आहे, सिम्पल आहे, छान आहे. मी घेऊन ठेवला आता आईसाठी, आता साहिलकडे पाठवतीये. हॅलो, कसे आहात तुम्ही? जय महाराष्ट्र. तर आता वाजला आहे रात्रीचे नऊ आणि नऊ वाजता मी तुमच्या समोर येते आहे, कारण की मला दिवसभर टाईम नाही भेटला. आणि कसं आहे ना, पॅकिंग चालू होती, कारण की साहिलला जायचं आहे हे तुम्हाला मी काल लाईव्हला बोलले होते. आणि ॲक्च्युली एक प्रॉब्लेम झाला आहे, संगमनेरला एक ऑफिस आहे, मी त्यांचा नंबर आणला होता. मी त्यांना कॉल केला की तुम्ही मला एक तिकीट द्या तत्काल साहिलचं. मला वाटतं तत्काल भेटून जाईल साहिलचं, कारण की साहिलचं जायचा असा काही प्लॅन नव्हता. मी हे तुम्हाला बोलले होते की साहिल आता इथेच राहणार आहे आणि माझा बड्डेला माझ्या सासरी जायचा तोही प्लॅन नव्हता, पण माझ्या मिस्टरांनी अचानकच तिकीट काढलं आणि असा हा प्लॅन सगळा झाला आहे. माझ्या डोक्यामध्ये होतं की मला इथंच बड्डे करायचा, पण अचानक असं हे सगळं घडल्यामुळं तर काय झालं ना, मला साहिलला पाठवणं गरजेचं आहे, कारण तो इथं राहायला तयार नाही, हे तुम्हाला मी सांगितलं आहे. तर मग ते जे आहेत ते ऑफिस जे आहे संगमनेरला, त्यांचा मला सकाळी फोन आला की म्हणे अहो ताई, मी फार प्रयत्न केला तात्काळ तिकिटाचा, पण मला काही भेटलं नाही. कारण की तो उद्या दुपारी दोनचं तिकीट काढणार होता, तो मला बोलला पण होता अगोदर, एक दिवस अगोदर. पण नेमकी आज सकाळी मला फोन आला अकरा वाजता की ताई तिकीट नाही भेटलं, तुम्हाला आणखीन एक दोन दिवस थांबावं लागेल, मग मी ट्राय करतो. मला इतकं टेन्शन झालं आहे ना, साहिलचं जर तिकीट नाही भेटलं तर कसं व्हायचं, आणि साहिल इथं थांबायला तयार नाही. आणि दुसरी गोष्ट, फ्लाईटने जायचं म्हणलं तर डायरेक्ट दहा हजार रुपये आत्ता ए अर्जंट तिकिटाचे दाखवत आहे. दहा हजार प्लस त्याला आपण कटकट करता करता टोटल लास्टला बिल होणार त्याचं नेम पूर्ण अकरा हजारापर्यंत ते तिकीट जाणार साहिलचं. तर मा मग कसं झालं आहे ना, त्यांना म्हटलं तुम्ही प्रयत्न करा एवढ्या दोन दिवसामध्ये तिकिटाचा. तर ते म्हटले ठीक आहे, उद्या तुम्ही मला सकाळी साडेनऊला फोन करा, मी प्रयत्न करतो. मी आता साहिलचा इतका प्रॉब्लेम झाला आहे की म्हणजे आता बघूया काही ना काही करावंच लागणार आहे. कारण की ह्या शनिवारी माझे, तुम्हाला मी बोलले ना, माझ्या भाऊजाईचे वडील एक्सपायर झाले, आजारी होते ते, त्यांचा दहावा आहे. तर माझं असं म्हणणं होतं की साहिल जर शनिवारच्या अगोदर जर संगमनेरला पोहोचला ना की तो माझ्याकडनं तो दहावा अटेंड करण, माझं हे डोक्यात होतं, म्हणून मी इतकी गडबड केली तिकिटाची, पण तो असा प्रॉब्लेम झाला. तरी पण तो मला म्हणला आहे की उद्या सकाळी सकाळी साडेनऊला तुम्ही फोन करा, आपण प्रयत्न करूया. आणि जर नाहीच झालं तर माझ्या मिस्टरांना मी रिक्वेस्ट केली, म्हटलं जाऊ दे ना हो, म्हटलं फ्लाईटने काढा ना तिकीट. म्हटलं माझे मिस्टर म्हणे अरे काय बोलू म्हणे आता, मा <laughs> बोलत ते मला थोडंसं, तर जाऊ दे चला. आणि दुसरी गोष्ट, मी पब्लिकला उल्लू बनवते हे तुम्हाला माहिती आहे का? मी पब्लिकला सरळ सरळ उल्लू बनवते असं मला एका ताई आहे का दादा आहे माहीत नाही, पण मला लई मोठी कमेंट आलेली, पार अशी एवढी मोठी पान्य पान भरून कमेंट आहे, हळूहळू सगळं टाईप केलं आहे. म्हटलं बाई किती टाईम देऊन मला कमेंट केली आहे की तू पब्लिकला उल्लू बनवते, तुझा मुलगा आजारी आहे तरी पण तू जात नाही आहे, तू खोटं बोलतेस, तू मुलांसाठी लग्न नाही केलं, तू तुझ्या स्वार्थासाठी लग्न केलं आणि तुझी मजा झाली ना बास, असं तसं भरपूर त्याच्यामध्ये लिहिलेलं आहे. बापरे, मी वाचली ती पूर्ण कमेंट आणि ना माझ्या जे सबस्क्रायबर आहे ना त्यांना माहिती आहे ना मी का जात नाही आहे. माझे सगळे एक एक छोटे छोटे प्रॉब्लेम तुम्हाला माहिती आहे. मी तुम्हाला सांगितलं ना माझं आता तिकीट काढलं आहे, मला जायचं हे तुम्हाला माहिती आहे. आणि इथून संगमनेर खूप लांब आहे, असं नाही आहे की एक तासाचा रस्ता, एक तासाचा रस्ता असता असतं ना मी आठवड्यातनं चार वेळा गेले असते. मी पुण्याला गेले का बघा मी जात जाईन संगमनेरला राहील, म्हणजे आठवड्याला एकदा का होईना मी माझ्या संगमनेरला चक्कर मारेन पुण्याला गेल्यानंतर. पण इथून जायचं म्हणलं ना आता साहिललाच तुम्ही बघा तिकीट भेटत नाही आहे. मला जायचं म्हणलं ना मला खूप विचार करून निघावं लागतं. आणि हेच कारण पण आहे की पाच वर्ष झाले मी जाऊ शकले नाही माझ्या माहेरी, हेच प्रॉब्लेम आहे. मी अशा ठिकाणी आहे, माझे प्रॉब्लेम मला माहिती आहे मी कोणत्या प्रॉब्लेममध्ये आहे. पण कसं असतं ना, प्रत्येक गोष्ट माणूस सोशल मीडियावर नाही सांगू शकत, असा प्रॉब्लेम आहे. आणि मी माझ्या स्वार्थासाठी केलं, तुम्ही जे म्हणताय हे तुम्ही जे बोलताय ते चुकीचं बोलताय. तुम्हाला मी सांगते, विराज जरी आजारी असला तिकडे तरी पैसा न पैसा एक एक मी सगळं इथून गुगल पे मारते. मी डॉक्टरांना गुगल पे, मेडिकलवाल्याला गुगल पे करते, मग त्याला काय लागलं तर सगळं सगळं पैसे देते मी इथून त्याला. मग मी लग्न केलं, मग हा पैसा येतो कुठून? पैसा आहे म्हणून तर तो आत्ता त्याला बरं वाटलं ना, डॉक्टरांनी इंजेक्शन दिलं, मी डॉक्टरांना इथून पैसे पाठवले म्हणून डॉक्टरांनी त्याला इंजेक्शन दिलं ना. पैसा पण महत्त्वाचा आहे की नाही? हां, असं म्हणजे तुम्ही बोलता म्हणून मी बोलते, नाही तर मी असं कधी बोलले नसते. हो, एका ताईने कमेंट केली होती की काल मला लाईव्हला की सीताफळ चूर्ण तुम्ही तुमच्या मुलाला द्या, तर ते इतकं छान वाटलं मला ते ऐकून. ती कमेंट वाचल्यानंतर माझ्या डोक्यात आले की त्या सीताफळ चूर्णाने खरंच खोकला थांबतो. ते विराजला दिलं, आम्ही मधामध्ये मिक्स करून दिलं ते सीताफळ चूर्ण, विराजचा खोकला थोडासा कमी झाला. ठीक आहे, तर thank you ताई ज्यांनी कमेंट, त्यांची मी खूप खूप मनापासून आभारी आहे. आणि ज्यांनीही मला एवढी मोठी लांबलचक कमेंट जी केलेली आहे ना ते त्यांना एवढं सांगायचं आहे की तुम्ही माझे सगळे व्हिडिओ बघितले का, मग तुमच्या लक्षात येईल की मी कोणत्या प्रॉब्लेममध्ये आहे आणि मी का जात नाही आहे आणि का नाही. मला कसं आहे ना, मला ना घराच्या बाहेर पडायच्या वेळे अगोदर मला फार विचार करून निघावं लागतं. मी असं नाही आहे की बॅग उचलल्या आणि घर सोडलं, माझं असं नाही आणि मी असं करूही शकत नाही. कारण की मी इतके अनुभव घेतलेले ना, म्हणजे खूप अनुभव आलेले आहे मला. माझे मिस्टर एक्सपायर झाल्यानंतर मला जगाचे एवढे अनुभव आलेले आहे ना, कुणी कुणाचं नाही आहे ह्या जगात, तुम्हाला कुणी मदत करणार नाही, कुणी कुणाचं नाही. हे तुम्ही म्हणजे मी आज स्पष्ट क्लिअर करते. मला मी इतक्या प्रॉब्लेममध्ये होते, प्रॉब्लेम म्हणजे अक्षरशः मी प्रेग्नंट होते, पण मला कोणी शंभर दोनशे रुपयाची सुद्धा मला मदत केलेली नाही की हिचा नवरा नाही आहे, गरीब आहे, हिची डिलिव्हरी कशी होणार, कसं होणार, दोन पोरं, बापरे माझ्यासमोर अंधार होता की मी आता करणार काय, हे दोन पोरं घेऊन करणार काय मी, अशी माझी परिस्थिती. मी म्हणजे मला अनुभव खूप आलेले आहे. मला एवढ्या सगळ्या अनुभवामुळे ना मी तुम्हाला खरं सांगते, मी ना काही गोष्टी ना माझ्या मिस्टरांच्या ऐकूनच चालते, कारण की मला ऐकणं भागच आहे त्यांचं. ते म्हणतील चला जायचं त्यांच्या घरी, चला जायचं.
असे ते म्हणतील तिकडनं यायचं यायचं, ते म्हणतील तुला तिथंच राहावं लागन, राहायचं राहायचं. कारण मला ऐकून चालावं लागतं, कारण मला कुठलाही ऑदर पैशाचा सपोर्ट नाही माझ्या मिस्टरांशिवाय. आणि माझे मिस्टर कमवतात, माझे मिस्टर मला करतात, म्हणून मी माझ्या मुलांना करते. आज मा प्रत्येक गोष्ट मी विराजला ना माझ्या इथून ना प्रत्येक गोष्ट माझ्या विराजला मी पोह पुरवते. साहिलला प्रत्येक गोष्ट आम्ही करतो. हां, तुम्ही मी आजही माझ्या मिस्टरांचं ऐकते, माझे मिस्टर म्हणतील तसं मी वागते आणि त्यांना धरूनच मी चालते. मी पुण्याला जाण्यासाठी माझी तीन महिने आहे मला पुण्याला जायला, पण मी आत्तापासून माझ्या मिस्टरांना म्हणते चला ना हो. माझे मिस्टर जरा आले ना पुण्याला, इतकं मला खरं सांगते, मला इतकं छान होईल ना माझ्या सगळ्या गोष्टी. त्यांनी फक्त माझ्या मिस्टरांनी फक्त ऐकायला पाहिजे. मी पार त्यांच्या पाया पडेल मी त्यांना चला म्हणून तुम्ही माझ्या मुलांसाठी. आता ते काय डिसिजन घेतील ते आपल्याला माहीत नाही आहे अजूनपर्यंत, पण मी माझा पूर्ण प्रयत्न राहणार आहे की मिस्टरांना सोबत घेऊनच जायचा. कारण की मला माहिती आहे, मी अजून माझा माझा साहिल मला म्हणतो मम्मी मी जॉब करेन, पण कि कितीक त्याला दहा पंधरा हजाराच्या वर नोकरी नाही भेटणार. आणि यूट्यूबचं आपल्याला काही हे नाही. आता ह्या महिन्यामध्ये माझे एवढे व्हिडिओ नव्हते, तर ह्या महिन्यामध्ये मला काही पेमेंट नाही आलेला. यूट्यूबला कसं हंड्रेड डॉलर व्हायला पाहिजे, त्याच्यानंतर आपण ते पैसे काढू शकतो. असा तो प्रॉब्लेम असतो यूट्यूबचा. त्याच्यामुळे तुम्ही असं नका समजू की आणि त्याला यूट्यूबमधून खूप पैसे भेटताय आणि असं काही आहे, असं नाही. तर आता बऱ्याचशा काही गोष्टी असतात यूट्यूबच्या, आता त्या मी काही तुम्हाला एवढं सांगू नाही शकत, ठीक आहे ना. तर म्हणून मला कसं आहे ना, माझ्या मिस्टरांना धरूनच काही गोष्टी मला चालायला लागतील. तर कमेंट करताना फक्त थोडंसं विचार करून कमेंट करा. पहिले माझे सगळे व्हिडिओ बघा, काय प्रॉब्लेम आहे काय प्रॉब्लेम नाही आहे, मी का जात नाही आहे. असं नाही आहे की एक तासात मी घरी पोहोचणार आहे. याव हे कोल कोलकाता आहे, कोलकात्याहून संगमनेरला जायचे, जायला आता दोन दिवस लागतील साहिलला जायला, माहिती आहे का तुम्हाला? असं म्हणजे हा सगळा विचार मला करावा लागतो का नाही. आणि उठलं, बॅग घेतली आणि विमानाने गेले लगेच, ते पण पॉसिबल आहे का? दहा आणि पंधरा हजार रुपये. आता तर तुम्हाला सांगते, लाडूला सुद्धा तिकीट लागतं. दोन वर्षाच्या पुढं विमानाचं पूर्ण तिकीट घेतात. मी स्वतः काढले येताना तीन तिकीटं काढले मी, साहिलचं, माझं आणि लाडूचं. तीन तिकिटाला माझे जवळजवळ पस्तीस हजार रुपये गेले असतील. मग मग मी असा विचार करते की मला जायला पैसे लागतीलच ना, मग तिथं विराजला मी खर्च करते ना, तेच पैसे मी विराजवर खर्च करते ना, दवाखाना करते ना त्याला मी. हां, झाला विराज नीट, मी पैसे दिले दवाखान्यात, सगळं सगळ्या गोष्टी केल्या, भारी भारी अँटीबायोटिक दिले, सगळ्या गोळ्या औषध सगळं केलं, झाला तो नीट. आणि कसं आहे ना, घे घास घे पाण्या असं नाही. माझं असं म्हणणं आहे की म्हणजे थोडंसं थांबून घ्या काही गोष्टी ना, असे हा गडबड नाही करायला पाहिजे माणसांनी. हळूहळू हळू सगळं होतं. माझं मी कशी प्रत्येक गोष्ट विचार करून चालते. माझं काय म्हणणं आहे की दोन तीन महिने आपल्याला फक्त काढायचे आहे, तेवढे दोन तीन महिने आपण काढूया, त्याच्यानंतर आम्ही सगळे संघच राहू. असं आपण तुम्ही सगळे स्वामींना प्रार्थना करा की ताईचं सगळं चांगलं होऊ दे, ताईची सगळी फॅमिली एकत्र राहू दे. तुम्हीही प्रार्थना करा. मी तर माझ्या गणपती बाप्पांना, स्वामींना प्रार्थना करते की देवा की माझ्या मनासारखं सगळं काही होऊ दे.
माझे मिस्टर येऊ दे, माझं सगळं पुण्यात सेट होऊ दे, असंच माझा नेहमी प्रयत्न राहील. तर चला, आणि मी माझी जी रिअल लाईफ आहे ना ते तुमच्यासमोर सादर करते. तुम्हाला एक बोलू का, मी तुम्हाला सांगा ना, अहो मला खायला नाही आहे, मी एकटीच आहे, माझा नवराच वारला, मला दोन मुलं आहे. मी लपून पण ठेवू शकत होते ना माझी ही लाईफ. हां, माझी जी ही लक्झरी लाईफ आहे, मी जेव्हा गावाला होते, तुम्ही मला सर्वांनी प्रश्न केले की तुमचा नवरा कुठे आहे. मी तुम्हाला काय बोलायचे, माझा नवरा मी तुम्हाला कोलकात्याला गेल्यावर सगळ्या खऱ्या गोष्टी सांगन, ठीक आहे. पण मी तुम्हाला एक शब्द अशी पण बोलायचे की साहिलचे पप्पा वारलेले. बरं, तुम्ही सगळे कन्फ्युजनमध्ये होता त्यावेळेस की कसा एवढा पैसा खर्च करते. जेव्हा मी गावाला होते ना तेव्हा होते तुम्ही कन्फ्युजनमध्ये, आणि मी एक ना एक शब्द खरं बोलतीये. आणि माझे जुने व्हिडिओ जाऊन तुम्ही बघा, त्याच्यामध्ये आजही तुमच्या सगळ्यांच्या कमेंट आहे. सगळे म्हणताय की मग तुम्ही एवढा पैसा कसा खर्च करता, मग तुमचे मिस्टर वारले आहे. मी तुम्हाला एकच शब्द बोलायची, मी तुम्हाला माझं सगळं जे काही आहे तुम्हाला कोलकाताला गेल्या का मी निवांत सांगन. मी इकडं आले, तुम्हाला मी सगळं काही दाखवलं की मी पैसा, लोकांना वेगळं काही वाटलं असेल की एवढा पैसा आणते कुठून, बऱ्याच लोकांना वेगळं वेगळं काही वाटलं असणार आहे माझ्याबद्दल. तर आहे विचारतात लोकांच्या मनामध्ये असे की कुठून आणते एवढा पैसा. तर मी जेव्हा इथं आले, तुम्हाला माझी पूर्ण लाईफ मी क्लिअर तुम्हाला सांगितली. मी नसते सांगितली तुम्हाला, मी खोटं बोलले असते की बाई मला कोणच नाही आहे, मी एकटीच आहे, मला नवरा नाही आहे, मला दोन पोरं आहे, मग मी फार गरीब आहे, मग मला आज जेवायलाच नाही हो, मग मी उपाशी आहे, बोलले असते ना. हां, पण मी तसं काहीच केलं नाही. माझी जी लाईफ जी रिअल आहे ते तुमच्यासमोर मी मांडली. हा बाई, मी खाते, चांगलं खाते, कपडे घालते, लत्ता घालते, हिंडते फिरते, पोरांचे बड्डे करते, हे करते ते करते, सगळं सगळं दाखवते मी. मला नाही आवडत ते खोटं बोलणं. खोटं बोलणारा माणूस किती दिवस खोटं बोलल ना, खोटं बोलून बोलून किती दिवस व्हिडिओ बनवणार ना. आजकाल बरेचसे भांडणं ते दाखवतात ते यूट्यूबला. अरे ते किती दिवस भांडणं करणार आहे असे लोक, वैतागून जाईन त्यांना. भांडणं दाखवतात ते बावटासारखे ते लोक, कशासाठी, पैशासाठी. महिनाभर भांडणं दाखवतील, दोन महिने दाखवतील भांडणं, का आयुष्यभर ते भांडणंच दाखवणार तुम्हाला यूट्यूबला. किती फालतूगिरी वाटते ती सगळी गोष्ट. माणसांनी कसं असतं ना, यूट्यूबला जरी तुम्ही आले आहे ना, तुम्ही रिअल राहा. रिअल लाईफ आहे ना ही लॉंग राहणार, लॉंग म्हणजे लॉंग तुमचं चॅनल चालणार. पण तुम्ही जर खोटं बोलले, खोटं कसं चार दिवसाचं, पाच दिवसाचं, दहा दिवसाचं खोटं असतं, खोटं जास्त दिवस चालत नाही. मी तुम्हाला म्हणलं असतं की मी मी एकटी आहे, सिंगल आहे, मला असं तसं फार गरीब आहे, विराची फी भरायला नाही, हे नाही ते नाही. अरे किती दिवस, किती दिवस खोट्यापणा लय दिवस चालत नाही. तुम्हाला खरं सांगते, माणसाने सरळ राहावा आणि जे आहे ते रिअल राहावा माणसाने. आणि सारखं माणसाने इवळावा नाही. काही लोकांना इतकी इवळतात ना, बाई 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 बाई, एवढं यूट्यूबवरनं पैसा कमवतील पण सांगतील गळ्यातलं गहाण ठेवलं. <laughs> हां, असे लोक आहे काय काय यूट्यूबला, बरोबर पैसा कमवतात, पण ना त्यांना कोणी विचारलं का, अहो तुम्ही गळ्यातलं का नाही घातलं, अहो मी गहाण ठेवलं गळ्यातलं. <laughs> हसू येतं अक्षरशः ऐ ऐकून लोकांचं राव, एवढे लोक खोटं बोलतात ना, ए भगवान, खरंच ना. जाऊ द्या, आपल्याला काय करायचंय. काय काय हसू येतं काय काय गोष्टींचं मला वाटतं म्हणून मी तुम्हाला बोलते. <laughs> खोटं जास्त दिवस चालत नाही आणि माणसाने लई इवळावा नाही. आपण आपल्याला कसं असतं ना, देवाने जे दिलंय त्याच्यामध्ये समाधानी राहायला पाहिजे. तुम्हाला अजून एक गोष्ट मी सांगते, हे माझे मिस्टर मला बोलतात बरं का, मी तुम्हाला खरं सांगते. असंच आमच्या दोघांचे काही काही विषय होतात ना, माझ्या मिस्टरांसंग मी कधी कधी बोलत बसले का, माझे मिस्टर कसे म्हणतात, अरे माणसाने कधी पण जे आहे ना तसं राहावं रिअल, कारण की ना देव काय करतो, देव देतो म्हणे आपल्याला. मग देव आपल्याला देतो ना, तर आपण हा बाई मी चांगली आहे, मी सुखात आहे, मी खाऊन पिऊन सुखी आहे, तर ते देवाचे आभार मानायचे. आणि आपण जर सगळं असून जर आपण इवळलो आणि आपण जर रडत राहिलो की अरे आज काहीच नाही, असंच आहे तसंच आहे, भले बँकेत तुमचे किती पैसे, पण सारखं रडलं ना, मग देव म्हणतो बाया मी एवढं देतो तरी हे सारखेच रडतात, मग नकोच आहे मग यांना द्यायला, असं देव पण विचार करतो हो. त्याच्यामुळं देवाचं आभार माना. आपण जे आहे आपण खातोय दोन दिव म्हणजे दोन टायमाचं आपण खातोय. कितीतरी असे गरीब लोक आहे रोडला की त्यांना एक टायमाचं खरं खायला सुद्धा नाही आहे. हां, मग का म्हणून असं इवळायचं पैसा असून पण. बरंच असं आहे, म्हणजे मी बघते कोणाकोणाचे चॅनल, त्याच्यामुळं माझ्या मनातले मी बोलते तुम्हाला की असून माणसाने इवळावा नाही. स्पष्ट माणसाने हा मी आज हे केलं, मी एन्जॉय केला, मी खाल्लं पिल्लं सांगायचं, त्याला काय असं नाही. चला जाऊ द्या, तुम्हाला पटलं तर घ्या. <laughs> हां, आणि काही चुकलं माकलं बोलले असेल मी चुकून काही असं तर राग नका मानू. खरंच मला ती खूप मोठी कमेंट आलेली आहे आणि मला खरंच सकाळपासून राग होता माझ्या डोक्यामधून, म्हणून मी ते बोलले तुमच्यासोबत. ती कमेंट तुम्ही पण जाऊन बघा, त्याची ती कमेंट आहे की हिचं स्वार्थासाठी हिने लग्न केलं आणि ही अशीन ही तशीन, बरंच मला बोलले आहेत. ठीक आहे, चला मग जाऊ दे, बाय बाय, गुड नाईट. बघा लाडू झोपले, बघा आमचे लाडू मस्त जेवण बिवण करून आराम झोपून गेले आमचे लाडू. आता वाजले आहे साडेनऊ, अकरा मिनटं मी बोलले आहे आणि मी फार बोलते हो की नाही? तुम्हाला बोर नाही होत ना? <laughs> खरं खरं सांगा मला, कमेंट करा. बोर झाला असेल तर ताई तुले बोर केले आज, कमेंट करा मला. <laughs> चला मग बाय <laughs> बाय बाय.